नमस्कार, मी प्रियंका, बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. राज्यभरात बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून चर्चेत असलेल्या बीडमधून धक्कादायक घटना समोर आली आहे. मुख्यांचे हत्या प्रकरण ताजे असतानाच बीड जिल्हा पुन्हा हादरलाय. बीडमध्ये आष्टी तालुक्यात दोन सख्ख्या भावांची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी चार जणांना ताब्यात घेतलंय. हत्येमागचे कारण अस्पष्ट आहे. बीड पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार बीड जिल्ह्यातल्या आष्टी तालुक्यातील वाहिरा परिसरात दोन सख्ख्या भावाची निर्घृण हत्या करण्यात आली. अजय भोसले तीस वर्ष आणि भरत भोसले बत्तीस वर्ष अशी हत्या झालेल्या सख्ख्या भावांची नावं आहेत. हे दोघे भाऊ बीड नगर हद्दीतील आष्टी तालुक्यातील हातवळण या मूळ गावचे रहिवासी होते. पुढची बातमी पुण्यातून येते. पुणे शहरातील चाकण शिक्रापूर रोडवर अपघातात मोठा थरार घडलाय. एका सुसाट कंटेनरने अनेक वाहनांना धडक दिली आहे. या घटनेत दहा ते पंधरा जणांना कंटेनरने उडवले देखील आहे. त्यामध्ये एका जणाचा मृत्यू झालाय, तसेच अनेक जण जखमी देखील झालेत. अपघातानंतर जमाव संतप्त झाला. त्यांनी कंटेनरवर चढून चालकाला बेदम मारहाण देखील केली. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आरोपी जिहादी अकीब खान वय पंचवीस वर्ष, राहणार हरियाणा याला अटक करण्यात आली आहे. एक मयत तर सात ते आठ जण जखमी झालेले आहेत. आज पहाटे बीड जिल्ह्यात पाटोदा खडकतहून भाग्यनगर येथे चाललेल्या ट्रकचा पाठलाग करून गोरक्षकांनी बावीस गायींचे प्राण वाचवलेत. या कारवाईमध्ये येथे बावीस गोवंश व बारा टन गोमांस जप्त करून पोलिसात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. मुंबईतील सह्याद्री अतिथीगृह येथे आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत दोन हजार सव्वीस ते दोन हजार सत्तावीसच्या नाशिक सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पूर्वतयारी संदर्भात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीनंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कुंभमेळ्याच्या तयारीबाबत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. कुंभमेळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी नियोजन, व्यवस्था आणि आवश्यक तयारीबाबत या बैठकीत चर्चा देखील करण्यात आली आहे.
सत्तावीसला आणि खरं म्हणजे आता देखील प्रयागराजला कुंभमेळा सुरू आहे आणि दर बारा वर्षांनी या ठिकाणी नाशिक आणि त्र्यंबकमध्ये हा सिंहस्थ कुंभमेळा होतो आणि याच्यामध्ये कोट्यावधी भाविक या कुंभमेळ्याचा या ठिकाणी हजेरी लावत असतात, दर्शन घेत असतात आणि गोदावरीमध्ये स्नान करत असतात. त्यामुळे त्याची एक व्यवस्थित तयारी, त्याचं नियोजन यासाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आज एक बैठक या ठिकाणी आयोजित केली होती. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अपघातमुक्त या ठिकाणी हा सिंहस्थ झाला पाहिजे आणि त्याचबरोबर त्याचं योग्य नियोजन असलं पाहिजे, त्यामध्ये स्वच्छता असली पाहिजे, वाहतूक असली पाहिजे आणि एकंदरीत सगळ्याच बाबी ज्या आहेत येणाऱ्या भाविकांना कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये म्हणून पाण्याची व्यवस्था, स्वच्छता, आंघोळीची व्यवस्था, त्या ठिकाणी आरोग्य व्यवस्था, त्या ठिकाणी Q R code code based स्वच्छता मॉनिटरिंगची व्यवस्था, हे सगळं जे आहे याच्यामध्ये आलं पाहिजे. हां, आणि यामध्ये जे नमामी गंगा तिकडं आता जी आपलं कुंभ प्रयागला होतोय.
पुढची बातमी येते छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगर पोलिसांच्या वतीने रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत जनजागृती बाईक रॅलीचे आयोजन केले. पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी हिरवा झेंडा दाखवत बाईक चालवत स्वतः नोंदवला देखील. बाईक रॅलीत सहभाग देखील त्यांनी नोंदवला. हेल्मेट परिधान करत नागरिकांनी केले हेल्मेट वापरून प्रवास करण्याचे आवाहन देखील करण्यात आले. पोलीस आयुक्त कार्यालय येथून सुरू झालेल्या रॅलीने संपूर्ण शहरात फेरा मारत जनजागृती देखील करण्यात आली आहे. राज्यातील नागरिकांना जास्तीत जास्त शासकीय सेवा मोबाईलवर उपलब्ध करून देण्यासाठी ऑनलाईन प्रणाली विकसित करण्याच्या सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी मंत्रिपरिषदेच्या बैठकीत दिल्या. यावेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा प्रलंबित हप्ता देण्यासाठी तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्यासह मंजुरी देण्यात आली. तसेच योजनेचा पुढील हप्ता सव्वीस जानेवारीपर्यंत देण्यात येणार आहे, असे महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले.
महीने का जो जनवरी महीने का जो डी बी टी प्रोसीजर है वो हम छब्बीस जनवरी से पहले शुरू करने वाले हैं और इस महीने के अंत तक हमारी सारी जो बेनिफिशरीज है उनके अकाउंट में लाडकी बहन का जो लाभ है वो उन तक पहुंचाया जाएगा। और हम ज़्यादा से ज़्यादा यही प्रयास कर रहे हैं कि हर महीने का जो लाभ है वो उन्हें उसी महीने में मिले। दिसंबर में हमने तकरीबन टू पॉइंट फोर सेवन मतलब दो करोड़ फोर्टी सेवन लाख विमेन तक ये जो बेनिफिट है वो पहुंचाया था और तकरीबन इस महीने में भी उसमें ज़्यादा नहीं, जिनके कुछ कंप्लेंट्स आए हैं या ड्यूप्लिकेशन हुआ था या उन्होंने और जिन्होंने दो योजनाएं का योजनाओं का लाभ लिया है, ऐसी जो है उतनी ही बेनिफिशरीज शायद कम हो सकती है जो कंप्लेंट बेस्ड है। बाकी जो है वो रेगुलर डी बी टी प्रोसीजर है वो शुरू रहेगा।
भारतीय जनता पक्षाचे शिर्डी येथील राज्यस्तरीय अधिवेशन संपताच देश पातळीवर सर्व आदिवासी एकता सांस्कृतिक महासंमेलन पानखेडा पिंपळनेर येथे आयोजित केले आहे. तेरा, चौदा, पंधरा जानेवारी रोजी भरलेल्या या महासंमेलनास देश विदेशातील सुमारे दहा लाखहून अधिक लोकांनी भेट दिल्याने संयोजकांच्या वतीने सांगण्यात येत आहे. दिंडोरी खासदार तथा माजी मंत्री डॉक्टर भारती पवार यांनी देशातील आदिवासी बांधवांचे प्रश्न लोकसभेसह आदिवासी आयोगाकडे समस्या देखील मांडल्या आहेत. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांची भेट घेत रोहिंग्या आणि बांगलादेशींना बोगस प्रमाणपत्रे देण्यापासून बंदी करण्यासाठी त्यांची भेट घेतली आहे.
नोव्हेंबर दोन हजार
ओके.
नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये संसदेने ज्यांच्याकडे जन्म प्रमाणपत्र नाही त्या लोकांसाठी एक कायद्यात सुधारणा आणली. आधी न्यायालयात जावं लागायचं, ते अधिकार तहसीलदारांना दिले. परंतु या तरतुदी तरतुदीचं महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात गेल्या काही महिन्यात बांगलादेशी आणि रोहिंग्यांना भारतातलं इथलं जन्म प्रमाणपत्र देण्यासाठी काही एखाद राजकीय पक्षाच्या नेत्यांनी आणि बांगलादेश पश्चिम बंगाल बॉर्डरवरचे एजंटनी एक षडयंत्र बनवलं. एक लाख बांगलादेशी आणि रोहिंग्याचे जन्म प्रमाणपत्रासाठी विविध जिल्हाधिकाऱ्यांकडे, तहसीलदारांकडे अर्ज आले आहे. गेल्या एक महिन्यात मी महाराष्ट्राचे सतरा जिल्ह्यांमध्ये स्वतः गेलो. आज पण आता सकाळी मालेगावला होतो. मालेगाव एक छोटासा तालुका आहे, तहसील, साडेसहा लाखाची वस्ती, त्यात चार हजार दोनशे अर्ज आले. त्याच्यासमोर पुणे लोकसंख्या पंचेचाळीस लाख, फक्त साठच लोकांना जन्म प्रमाणपत्र देण्यात आलं. मुंबईत दोन कोटी वीस लाख, फक्त अठ्ठावन्न, परंतु अमरावतीमध्ये चौदा हजार चारशे चौऱ्याऐंशी.
बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा Sudarshan marathi.